Good morning, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मजेत असाल. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते आणि आता कंटिन्यू ब्लॉग बनवायचे आहे. तर सकाळ झाली आहे, दोघं पोरी आणि सागर ते गेले त्यांच्या कामावर, पोरी गेल्या शाळेत आणि आता मी आहे घरी. आणि घरात खूप पसारा आहे ॲक्च्युली, तो आवरायचा. आता तुम्ही म्हणाल घरी कुठे, तर मी आली माझ्या नवीन घरी. तिथे आहे मी माझ्या स्वतःच्या घरी, जो आम्ही नवीन फ्लॅट घेतलेला आहे त्या फ्लॅटमध्ये आहे. आणि इथे बरंचसं काम पेंडिंग आहे, अजून मी आवरलेलं नाही आहे, त्याच आवरायचं आहे. सुरुवात कुठून तरी करायची आहे. बरंचसं काम आवरलं गेलं, बरंचसं बाकी आहे. काही का व्हिडिओ नाही बनवले कारण की काही वेळेस समजत नाही आपण काय करतोय काय नाही करतोय, त्यामुळे तरी आज जेवढं जमेल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करेन मी तुमच्यासोबत. ब्लॉग बनवूया आजपासून आपण. तर तुम्ही बघू शकता माझं काहीच आवरून झालेलं नाही आहे, फक्त टिफिन झालेलं आहे. हां, मी नाश्ता वगैरे केला आत्ताच आणि त्यानंतर आता कामं चालू करायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला मी जरा हॉल दाखवते घराचा, सध्या काय घराचा हाल आहे. चला मग, तर आमचा हा मास्टर बेडरूम आहे. तर इकडे पसारा आहे, माझे कपडे ठेवायचे बाकी आहे अजून, तिकडे पडले आणि ब्लँकेटच्या घड्या केल्या पण अजून ठेवले नाही आहे, ते सर्व ठेवायचे. आणि इकडे बी पसारा पडला आहे, तोही आवरायचा आहे. तर हा आज मला बेडरूम आवरायचा आहे. बघू शकता, हा मी आता सकाळी सकाळी तर काय आवरू शकणार नाही, पण दुपारून मी हा बेडरूम आवरणार आहे. आणि हॉलमध्ये हॉलमध्येही खूप पसारा झालेला आहे. आणि इथे देवांचे गाणे चालू आहे माझे. तुम्ही बघू शकता, कपडे काढून फेकून दिले पोरींनी, तसेच गेले. आता हे सगळं आवरायचं, प्लस किचन, किचन होता, किचन सगळं भरलं आहे. भांडे लावून भांडे घासायचे, सगळं काढून बिडून ठेवायचे आणि परत पोरींना शाळेत घ्यायला जायचं आहे. तर चला फटाफट आवरून घेऊया. मी आली आहे माझ्या कामासाठी आणि इथे मी गालिचा घेतला आहे, तो झटकून काढते आणि दिसतो तेवढा सोपा नाही आहे, खूप जड आहे तो. झटकून घेतला आणि वरती ठेवून घेतला. आणि मागे बेडमध्ये आली मी आणि तिथलं सगळं सामान वर उचलून ठेवते. धुतलेलं आहे जे घड्या घालून ठेवते, धुवायचं आहे ते धुवायसाठी टाकायचे, त्यामुळे मी बाजूला करते आणि व्यवस्थित झाडू मारून घेते, कारण धूळ खूप येते, काम चालू आहे आणि पाऊस जरा कमी पडतोय त्यामुळे आता धूळ भरपूरच येते आहे.
आणि तुम्ही बघू शकता ही धूळ आहे, माती आहे, खराब आहे. आणि झाडू झुडू मारून मी बेडरूमच्या बाहेरून काढते. तिकडच्या साईडने मी तेच केलं आहे, सगळं उचलून उचलून झाडू काढलं आहे. आणि कोणी कोपरे, काने कोपरे जे आहे ते स्वच्छ डस्ट केले आहे, मी झाडून काढले आहे. आणि हे मा बाथरूम आहे, बाथरूमजवळही मी झाडून घेतलं आहे स्वच्छ, पायपुसणं उचलून झाडलं आहे, झटकून घेतलं आहे. आणि परत मी मस्तपैकी दरवाजा वगैरे उघडून झाडून झटकून घेतलेला आहे. आणि हॉलमध्येही मी तसंच झाडू काढलेला आहे. तुम्ही बघू शकता मी झाडू मारून सगळं एका ठिकाणी गोळा करते आहे. आणि हे गोळा करून मी किचनमध्ये घेऊन जाईल. आणि किचनमध्ये मी किचन कचऱ्याचा डबा ठेवला आहे, तर ते मी तिथेच सगळं भरेल. तुम्ही बघू शकता अजून पसारा खूप आवरायचा बाकी आहे. सगळं आवरून झाल्यानंतर पोरींना शाळेतनं घेऊन आले. नंतर दुपारी मी ब्लॉग स्टार्ट केला परत. आणि दुपारी गाऊन वगैरे चेंज केल्यानंतर मी बेडरूममध्ये आले आहे. जो सई चिल्ड्रन बेडरूम आहे तिथे खूप सारा पसारा होता. मी कपडे वगैरे ठेवलेले होते, ते घड्या घालून व्यवस्थित ठेवायचे, जे वापरायचे ते ठेवायचे, जे वापरायचे नाही ते ठेवायचे. या प्रकारे माझे काही दुसरे कपडे आहे पोरांचे, ते ज गोळा करून व्यवस्थित घड्या घालून ठेवून घेतले आहे मी. एक जुन्या गाऊनमध्येच मी बांधते आहे, जो खराब झालेला आहे माझा. तिथे सगळे कपडे पॅक करते मी, जेणेकरून मला जेव्हा लागले काही कामासाठी तर मला लगेच सापडतील. आणि इथे सगळं पॅक करून असं मस्त कसोडं बांधून घेतलं आहे मी, घासोडं. आणि जेव्हा कामात येईल तेव्हा काढायचं आणि वापरायचं. आणि मध्येच माही आली, माहीने ड्रेस चेंज केला आणि चेन लावून घेत होती म्हणून, आणि माझ्यासोबत गप्पा मारत होती, मस्ती करते ती, खूप त्रास देते असंही म्हणा, पण तिच्याशिवाय होत पण नाही मला. आणि नंतर परत पसारा घालू लागायला मदत करायला आली. मग मी तिला बॅट दिली खेळायला आणि ते बॅट घेऊन खेळायला गेली. तिकडे मी लगेच ही पिशवी घेतली आवरायला. तेवढ्यात माझी सई आली अभ्यास घ्यायला, अभ्यास करून घ्यायला, कारण तिला होमवर्क करून घ्यायचा आहे टीचरांनी दिलेला. आणि तिला तेवढ्यात मी सगळं सांगितलं. तोपर्यंत मी माझे कामं करत होती. टॉईज वगैरे आहे जे मी धुवून ठेवले ते, पण ते इकडे तिकडे फेकून फेकून सगळे परत खराब होतील असं वाटतंय मला. आणि सई परत होमवर्क, पेन्सिल, शॉर्पनर सगळं घेऊन आली. आणि मग मी तिचे शॉप करून पेन्सिल आणि तिला काय लिहायचं आहे, कोणते वर्ड्स लिहायचे वगैरे काय लिहायचं आहे, काय दिलं आहे टीचरने होमवर्क तो करायचा आहे, तो करून काढून दिला आहे. तिला मी सांगत होती कसं करायचं आहे, काय करायचं आहे. खूप वेळ मला त्याच्यात गेला आहे त्याच्यात. आणि पोरींचा अभ्यास घेतल्याशिवाय पर्याय नसतो.
आणि आता सई खूप छान प्रकारे काम करते, तिचा होमवर्क करते, त्यामुळं थोडं टेन्शन कमी आहे मला सध्या. तर तिला प्रत्येक गोष्ट सांगावं लागते समजून, त्यानंतरच ती पूर्ण होमवर्क करू शकते. आणि ती गेल्यानंतर माझ्या इथे मी फाईल चेक करते आहे, ज्या मागच्या माझ्या स्वतःच्या फाईल्स आहे, काय काही माहीच्या आहे दवाखान्याच्या. आणि इथे सगळे जवळजवळ मी सगळे डॉक्युमेंट्स सागरांनी त्यांनी इतके व्यवस्थित सांभाळून ठेवले की मला अजून कधीही लागली, कोणत्या डॉक्टरांनी कोणतीही फाईल मागितली तरीही ती सापडून जाईल. सागरांचं हे आहे एक की ते वस्तू एकदम व्यवस्थित ठेवतात, खास करून डॉक्युमेंट लवकर फेकत नाही. पण त्याचा कधी कधी प्रॉब्लेम पण येतो, काही वस्तू फेकत नाही तोपर्यंत जागा होत नाही, ज्या लागतच नाही आहे त्या पण जमा करून ठेवतात. मग इथे मी चेक करता करता जुन्या आठवणीमध्ये रंग रमून गेली होती मी फाईल चेक करताना. आणि हे सगळं सामान सागरण त्यांचे तर बघून बघून टाकून देत होते, कारण की काही चुकीचं जायला पण नको, मला त्याच्यात तर काही करता येणार नाही, पण बाकीचं सगळं बाकी सागरण तेच करतील. मी झाडू झाडू मारून घेते. सगळी फाईल भरून झाल्यानंतर लॉक केली सुटकेस. सुटकेस बाजूला ठेवून दिल्यानंतर मी माझी छोटी इलेक्ट्रिकल मशीन साफ करते आहे. ती पूर्ण क्लीन करते. चार महिन्यापासून तिला पाहिलंसुद्धा नाही. आता चालू करून एका दिवशी बघल, जर नाही चालली तर तिला सर्व्हिसिंगला टाकावं लागेल. आणि ती मी क्लीन करून घेतली आहे. तिची वायरसुद्धा मी क्लीन घेतली, कारण त्यालाही धूळ बसते. आणि तुम्ही बघू शकता जेवढं आहे तेवढं सामान वर ठेवलं आहे. आणि काही सामान मी आता त्या रूममध्ये शिफ्ट करते, जेणेकरून मला हा रूम मोकळा भेटेल पुढचं काम करायला. आणि मी सामान शिफ्ट करून झाल्यानंतर झाडू मारून घेते आहे. इथे मी फिनाईल टाकते आहे. डायरेक्ट मी फरचीवरच टाकलं आहे, पाणी घेऊन वगैरे नाही टाकलं आहे. आणि मी फरचीचा जो पुसायचा आहे दांडा तो मी ऑलरेडी वॉश करून तिकडनं आणलेला होता क्लीन करून, त्याच्याने मी फरची पुसून घेते आहे. आणि याच्याने वास छान येतो. पाण्यामध्ये न टाकता या प्रकारे बी करू केला तर खूप छान असा वास पण येतो. आणि ते झाल्यानंतर फरची वाळल्यानंतर मी इथे पलंग सरकवत आहे, जो मला पलंग सरकवायचा होता. हा पलंग सरकवता सरकवता येत नव्हता, कारण खूप वजन होतं. ऑलरेडी पलंगमध्ये पूर्ण भरलेलं आहे, त्याच्यात प्लस मी वरती अजून एवढं ठेवलं आहे. गाद्या आहे त्याच्यात, दोन गाद्या आहे, ज्या तेवीस किलोच्या बॉक्स गादीच्या दोन गाद्या बनवलेल्या होत्या. ते तेवीस किलो पलंगमध्ये वेगळं आणि वरती अजून बरंचसं सामान आहे. त्याने इतका पलंग हेवी झाला होता का तो लोटला लोटला जात नव्हता. थोड्या वेळपर्यंत मी लोटण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी माझ्यात तर काही झालं नाही. मी नंतर ते काम सोडून दिलं. आणि तुम्ही इथं बघू शकता मी लाईट वगैरे लावून परत एकदा सरकवत होती, जेवढं होईल बुवा तेवढं, पण मला तर सरकवला जात नव्हता, कारण खूप जड असं वज पलंग होता. आणि पलंग ह्या साईडने करायचा प्लॅन चालला होता.
तर बघू शकता मी अजूनही पलंग सरकू राहिली तिकडनं ओढून ओढून. शेवट मग मी पलंग हा माझा सागरान त्यांनी सरकवला, कारण तो खूप अवघड होऊन गेला होता माझ्या. तर बरंचसं काम मी तर करून दिलं होतं, थोडंच काम होतं, म्हणजे थोडं काम बी खूप जड असल्यामुळे अवघडच होतं. आणि नंतर मी ते सोडून दिलं काम शेवट आणि झाडू मारून घेतला अख्ख्या घराला, कारण की आता संध्याकाळ होत आली होती. झाडू मारून कचरा भरून घे घ्यायचं होतं मला. कचरा भरून झाल्यानंतर मी इथे संध्याकाळी भूक लागली म्हणून चाट बनवत होती. मक्याचे दाणे भाजून झाल्यानंतर मी बॉलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता गरम गरम वाफा निघता आहे याच्यात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यात अजून बरंचसं काही ॲड करू शकता. इथे मी बारीक चिरलेला कांदा ॲड करते, तुम्ही बारीक चिरलेला टमॅटो, कोथिंबीर पण ॲड करू शकतात. इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते आहे. याच्यात तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट, काळं मीठ आणि चाट मसालेही ॲड करू शकतात, पण मी इथे सिंपल करते आहे. फक्त याच्यात अर्धा लिंबू मिक्स केला आहे. तर मी याच्यात कांदा, लिंबू आणि मीठ मिक्स केलेलं आहे आणि चांगलं आता चमच्याने मिक्स करून घेते. या प्रकारे सिंपल असं खूप खायला टेस्टी लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.